साथ देईल तुला भाग बारा. गोवा म्हणजे फ्रीडम, गोवा म्हणजे सुसेगाद भटकंती आणि गोवा म्हणजे रोजच्या धकाधकीच्या आयुष्याला दिलेला एक रॉ किस. सगळ्यांसाठी गोव्यातला दुसरा दिवस देखील स्कूटीवरून मनमुराद भटकून पबमध्ये थिरकून मज्जामस्ती करण्यात गेला. नाश्ता आणि जेवणाच्या वेळेला सायलीने रश्मीच्या लक्षात येईल बरोबर अशा पद्धतीने sangram ला काय खायचं काय नाही ह्याबद्दल वॉर्न केलं. रश्मीने ह्यावेळी दुर्लक्ष केलं. तिला ह्या रंगीत वातावरणात काहीही किल्मिष नको होती. रात्र झाली तशी क्लोज ग्रुपमध्ये असणाऱ्यांनी त्यांचे वेगवेगळे प्लॅन्स बनवले होते. जरा फ्रेश होऊन चेंज करून सगळे हॉटेलच्या रेस्टॉरंट बारमध्ये भेटणार होते. रश्मी आणि सौम्यादेखील त्यांच्या रूममध्ये आल्या. शॉवर घेऊन रश्मी अगदी फ्रेश झाली होती. हेअर ड्रायरने केस वाळवत असताना कालची संध्याकाळ आठवून तिच्या ओठांवर हसू उमटलं. सौम्याच्या नजरेतून ते सुटलं नाही. आम्हाला सगळं समजतंय बरं. कुणीतरी इतकं ब्लश का होतंय? आणि आज लिपस्टिक पुन्हा पुन्हा का लावावी लागत होती ते? सगळं कळतंय सौम्या. ओ my God, असं काहीही झालं नाहीये. मी तुझ्यासोबतच होते ना? आम्ही ग्रुपला सोडून जरादेखील इकडे तिकडे गेलो का? ती सावरासावर करत म्हणाली. There you R. चोमचा चोरच्या मनात चांदणं. मी तर आपण दिवसभर जे खा खा खात होतो त्यामुळे लिपस्टिक पुसल्याचं बोलत होते. तुला काय वाटलं चोमचा? सौम्या बस हां. अजून काही ऑफिशियली नाहीये. त्याने कुठे प्रपोज केलंय? मॅडम, उद्या तुमचा बर्थडे आहे आणि काहीतरी सरप्राईज प्लॅन वर चालू आहे. समजलं का? हो का? बरं बाबा, बघू उद्या. ग्रुपमधले काही कपल टिटोलेनला जाणार होतं तर कुणी बागा बीचला, काही रेस्टॉरंट थांबणार होते. सौम्या आणि रश्मी यांचं काय करायचं हे ठरत नव्हतं. रश्मीने आजूबाजूला पाहिलं. sangram दिसला नाही. सायली आणि जय गप्पा मारत बसले होते. जयला विचारलं तर त्यानेही फटकून माहीत नाही असं नेहमीच्या टोमण्यामध्ये उत्तर दिलं. जरा वेळाने तो आला. त्याला एका कोपऱ्यात घेऊन जात ती रागाने म्हणाली, कुठे गायब होतास रे? मी वाट बघतेय मघापासून. Silver sequins poncho top, carbon black short skirt, नाकावर लटका राग. sangram बघतच राहिला. बोल ना, बॉर्बी दिसतेय. रुसून बसलेली बार्बी. तिच्या नाकावर एक चिटकी मारत तो म्हणाला. अरे काय ठरतंय? कुठे जायचं? टिटोलेनला जायचं का? तिने उत्सुकतेने विचारलं. कुठेच नाही जायचं. थोडा वेळ गप्पा मग आराम. आणि उद्या माझ्या प्रिन्सेसचा स्पेशल दिवस आहे म्हणून आज आराम करायचा. बाकीच्यांना जाऊ दे कुठेही. ही ऑर्डर आहे माझी, समजलं ना? ओके. तिने सहमती दर्शवली. इकडे जय आणि सायलीची वेगळीच खलबत चालू होती. सायली, तू आता प्रिया, निक्की, तनय त्यांच्या ग्रुपसोबत जा. मुद्दाम तिच्यासमोर sangram ला सांगून जा, ओके? आणि तू? मी गेम खेळतो. तो हसून म्हणाला.
तशी त्याच्या खांद्यावर एक जोरदार थाप पडली. साल्या कसला गेम खेळतोय तू? समजलंय मला सगळं. sangram त्याची कॉलर पकडत म्हणाला. सायली आणि जयला एसीमध्येही घाम फुटला. काय समजलं साक्षात तुला? तो घाबरत म्हणाला. हेच, सॅम भेटला होता थोड्यावेळपूर्वी. म्हणत होता की बॅटिंग कसं करतात हे विचारत होता तू त्याला. आता बॅटिंग पण खेळणार का तू साल्या? बॅटिंग? ओह हा बॅटिंग. सायली आणि जय थोडेसे सैलावले. लाज वाटते का वर्षही पूर्ण झालं नाही अजून जॉब सुरू होऊन आणि. ए sangram महाराज बस ना. साक्षात गोव्याला आहोत. प्रवचन नको देऊ. ते मी गमतीत बोललो. सोड ते. रश्मीला त्यांच्याजवळ आलेलं पाहून सायली म्हणाली. बरं गाईज, तुम्ही एन्जॉय करा. sangram, मी प्रियाच्या ग्रुपसोबत जातेय डिनरला. संग्रामने आज पहिल्यांदा सायलीला स्पेगेटी शॉर्ट ड्रेसमध्ये बघितलं. You are looking absolutely stunning Sayali. तो तिला मनापासून कॉम्प्लिमेंट देत बोलला. रश्मीच्या चेहऱ्यावरचा रंग खरकनच उतरला. पण चेहऱ्यावर खोटं हसू ठेवत ती म्हणाली. ओह यस thanks. तीही नाटकीपणे म्हणाली. सायली कर आराम इथेच. भरपूर फिर फिरलोय ना आज. त्या ग्रुपसोबत नको जाऊ. त्याच्या आवाजातली नाराजी, तिच्यासाठी वाटणारी काळजी बघून सायली जरा सुखावली. sangram माझी काळजी करू नको. I will be okay. Enjoy करू दे यार. ती जरा खेडीमेडीने म्हणाली. ओके. सायली निघून गेली. जरा वेळ गप्पा मारत साडेनऊच्या सुमारात डिनर संपवून संग्रामच्या आग्रहास्तव रश्मी रूमकडे जायला निघाली. सौम्या अनुजसोबत टिटोलेनला गेली. रश्मी रूममध्ये आली. की इन्सर्ट करताच लाईट्स लागली आणि तिने बघितलं तिच्या बेडवर एका मोठ्या बास्केटमध्ये काहीतरी गिफ्ट सुंदर पद्धतीने ठेवलं होतं. तिने जवळ जाऊन बघितलं. त्यावर एक कार्ड होतं. Sona, this is for you, open it immediately. तिने अधीरतेने ते उघडलं. आत अजून एक कार्ड होतं. Sona, this dress is specially for you and don't bother about size. तुझ्या लाडक्या तनूसोबत जाऊन घेतला आहे हा ड्रेस. घालून छान तयार हो. शार्प अकरा चाळीसला रिसेप्शनिस्ट येईल, तिच्यासोबत जा. Don't forget to switch off your phone. मला कुणीही माझ्या अगोदर तुला विश केलेलं चालणार नाही. Waiting for you. Sangram. तिने ड्रेस उघडून पाहिला. कलोसल पर्पल सेक्विन वर्क आणि shallow backless halter neck midi dress. तिला खुदकन हसू आलं. तनूने तिची चॉईस अगदी बरोबर सांगितली होती त्याला. काय काय तयारी करायची ह्या आनंदात ती पार बुडून गेली. थोड्या वेळाने sangram अगदी तयार होऊन आला. जरा वेळ मित्रांसोबत बसून तो निघणार होता. सॅम चेतन, sangram आणि जय यांना घेऊन टेरेसवर गेला. तिथे छोटासा रस्टिक बार बनवला होता. खाली बिछायतीवर दोन तीन हक्का पॉट मांडून ठेवले होते. एलईडी दिव्यांची माफक वातावरणाला साजेशी रोषणाई होती.
Here you are guys. Private bar, this party is sponsored by me. Sam आनंदाने जवळजवळ ओरडतच म्हणाला. तूच भाई, तूच लव्ह you bro. जयने त्याला घट्ट मिठी मारली. चेतन लगेच लिकरला कुठला स्ट्रोक आहे ते बघायला गेला. साल्यांनो, पिण्याशिवाय काही सुचत नाही का? sangram हसत म्हणाला. ए महाराजा, गोव्याला लोकं खायला प्यायला येतात. तुझ्यासारखं बाबूशोणाला फक्त फिरवायला नाही येत. फक्त शब्दावर खास जोर देत जय म्हणाला. ए साला साक्षात, तुझ्या घाणेरड्या डोक्यात हेच येणार म्हणून तुला बाबूशोणा म्हणायला पण कुणी नाहीये कळलं का? sangram त्याची गंमत करत म्हणाला. बरंच आहे नाहीये कुणी ते. आणि बॉस, आज तिला प्रो मारल्यावर तर अगदी ऑफिशियली गळ्यात गळे घालायला मोकळे होणार तुम्ही, नाही का? सॅमने सगळ्यांसाठी पेग भरून आणले. सॅम, मी नाही घेणार आज तरी. sangram हसून म्हणाला. कम ऑन यार, तुझ्यासाठी फक्त बिअर आहे. जयने सांगितलंय मला तुला थोडंही अल्कोहोल चढतं ते. कमाल आहे यार, अरे पोरी पितात बिअर न तुलाच काय होतं? sangram यार, आज आमच्यासोबत थोडी तरी घे बघ. उद्यापासून यार यार नहीं रहेगा, बाबूशोना बन जाएगा. मग सगळं तिला विचारूनच होणार. भाई प्लीज, आज अपना दिन है. अगदी एकच मग बिअर चर्च कुणा कुण करण्यापुरती जय त्याला विनवणी करत म्हणाला. चेतन आणि सॅमनेही त्याला भरीच पाडलं. अजिबात नाही. sangram ठामपणे म्हणाला. बराच वेळ झाला गप्पा रंगात आल्या होत्या. जयची चलबिचल वाढली. प्लॅन फ्लॉप होतोय का काय म्हणून तो घाबरला. जय आणि चेतनने हुक्का ट्राय केला. संग्रामला ऑफर केला. तो तेही नाही म्हणला. अकरा वाजले होते. फुल ड्रिंक करून चेतन निघून गेला. sangram यार, तुला अल्कोहोलचा प्रॉब्लेम आहे ना, पण एक सिगारेट तर घेऊ शकतो ना आमच्यासाठी? ब्रो, तुला थोडंतरी बिघडायचं आहे. आज उद्यापासून प्रॉमिस, काहीच नाही. प्लीज भाई प्लीज. एक मास्टर स्ट्रोक म्हणून जयने पुन्हा त्याला विनवलं. ओके, ह्यावेळी तो नाईलाजाने म्हणाला. जयने त्याला एक सिगारेट दिली. थोडा वेळ पुन्हा गप्पांमध्ये गेला. sangram जरा डोकं भणभणल्यासारखं झालं. बोलणं असंबद्ध होत होतं. अगदी एका सिगारेटने हे असं इतकी भ्रमिष्टासारखी त्याची अवस्था व्हायची नाही. sangram बोलत होता, पण त्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. किती वाजले? शक्य तेवढं नॉर्मल होण्याचा प्रयत्न करत तो म्हणाला. अकरा. जय जरा जड आवाजात म्हणाला. ओके, मी जातो खाली. संग्रामने आजूबाजूला बघितलं. सॅम खाली टाकलेल्या गाद्यांवर आडवा झाला होता. जय अजून एक पॅक भरून घेत होता. ए साक्षात, बस किती पितोय? बंद कर आता. चल मी जातो. मुश्किलने वाक्य जुळवत तो म्हणाला आणि खाली निघाला. तो गेला तसं जयने सायलीला फोन केला. कुठेय तू? आहे खालीच रूमजवळ. लवकर आलीस? हो, बोर झालेलं खूप. बरं, sangram येतोय ना खाली? आला असेल बघ. काळजी घे त्याची. सॉलिड गण गंडलाय तो.
जयने खदखदून हसत फोन ठेवला. सॅम साल्या अगदी थोडंच टाकलंय ना वीड त्यात? जयने सॅमला विचारलं. मॅरिजुएनाचा काय सगळ्या प्रकारचा ड्रग्जचा डॉक्टर आहे मी. कोण किती हाय जाणार मी ठरवतो. सॅमही हसत म्हणाला. Happy birthday Rashmi. खदखदून हसत जय म्हणाला आणि खालच्या गादीवर मस्त अंग टाकून झोपला. पावलं कुठे पडतायत हे सुद्धा sangram ला कळत नव्हतं. रेलिंगला पकडून तो सावकाश उतरत होता. त्याला सगळं समजत होतं पण डोकं अगदी थॉटलेस झालेलं का आलोय कुठे जातोय हे लक्षात येतंय तोच विसरून जात होता. तो खाली आला. रिसेप्शनच्या उजव्या बाजूला पहिली रूम सायलीचीच होती. तो रिसेप्शनला पोचणार त्या अगोदर सायलीने त्याला बघितलं. त्याचा तोल जात होता तोच तिने त्याला सांभाळलं आणि आधार देत तिच्या रूममध्ये आणलं आणि बेडवर बसवलं. काय होतंय Sangram? Are you okay? I don't know. मला चक्कर येतोय. मी जरा वेळ पडतो. Leave me alone please. आणि रश्मी? त्याने नशेतच मोबाईलसाठी खिसे चाचपडले. मोबाईल नव्हता. थोडा वेळ त्याला पुन्हा भ्रमिष्टासारखं झालं. आता त्याला काही दिसत नव्हतं. शांत. शरीर अगदी पिसासारखं हलकं झालंय आणि आपण ह्या जगातच नाहीये या नशेत तो शांत झोपी गेला. सायली समोर खुर्चीवर बसून होती. अजून फक्त थोडा वेळ तिला असं बसायचं होतं. एकदा का रश्मी sangram ला शोधत आली की जोरदार भांडण होणार होतं आणि त्यासाठी ती तयार होती. तिचा फोन प्रियाच्या पर्समध्ये ठेवला म्हणून दिलेला तो ती जाणीवपूर्वक विसरून आली होती. परीकथेतून अलगद खाली उतरून आलेल्या एखाद्या राजकन्येसारखी ती सुंदर दिसत होती. शार्प वेळेवर रिसेप्शनिस्ट आली. रश्मी तिच्या मागून निघाली. रेस्टॉरंट शांत होतं. बाहेरही बऱ्यापैकी शांतता होती. बागेचे तीन सेक्शन ओलांडून गेल्यावर ते बाहेर आले. उजव्या बाजूला रेस्टॉरंटचा प्रायव्हेट वॉक वे होता. काही अंतर त्या वॉकवेवर चालल्यावर पुढे रेड कार्पेट होतं. त्याच्या दोन्ही बाजूंना मंद रोषणाई केलेली होती. बरंच अंतर चालल्यावर एक चौकोनी मंडल होतं. त्याच्या चारही खांबांना पांढरे, आकाशी झिरमिटण्याचे पारदर्शक पडदे होते. त्या पडद्यांच्या वर चांदणी आणि चंद्राच्या आकाराच्या एलईडीच्या माळा रांगेत लावल्या होत्या. आजूबाजूला फुलांची दाट पखरत केलेली होती. मध्यभागी एक ॲक्टिंग टेबल आणि त्याच्याभोवती तसल्याच दोन खुर्च्या. टेबलवर एक बॉक्स होता. बहुधा केक असावा. पाण्याच्या बॉटल, एक नक्षीदार ट्रेमध्ये खूप सारी चॉकलेट. ती भान हरपून बघत राहिली. आजूबाजूला शांतता भरून होती. नाही म्हणायला अगदी दूरवर रेस्टॉरंटचे शार्क्स दिसत होते. बाराला फक्त पाच मिनिटे बाकी होती. रिसेप्शनिस्ट निघून गेली. आता ती तिथे एकटीच होती. ती शांतता, तो गारवा, समुद्राची गाज आणि बागेकडून ऐकू येणारी पानांची सळसळ. थोडे दूरवर येणारे हसण्या खिदळण्याचे आवाज जरा जवळ येत आल्यासारखे वाटले.
तिच्या छातीत अगदी धस्स झालं. एवना sangram यायला हवा होता. तिच्या मनात शंका आली. तिने जरा इकडेतिकडे बघितलं. अंधारात जणू चित्रविचित्र सावल्या दिसत होत्या. ती घाबरली. खुर्चीवर बसली. येऊ दे त्याला, खूप मारणार आहे मी. सरप्राईज गेलं खड्ड्यात. ती बॉटल उघडून गटागट पाणी प्यायली. मागून पावलांचा आवाज तिच्या दिशेला येत होता. तिच्या जीवात जीव आला. हलकसं वळून तिने मागे बघितलं. वॉकवेवरून कुणीतरी येताना दिसलं. तिची कडी खुलली. अनामिक गोड धडधडीने ती हुरहूर गेली. शेवटी आज इतक्या दिवसांनी हा स्टुपिड मला I love you म्हणणार. किती वाट बघितली मी ह्या दिवसाची. ह्या सुंदर सरप्राईजसाठी त्याला एकच रिटर्न गिफ्ट मिळणार. त्याला हवी असणारी स्वीट कॉफी. ती स्वतःशीच लाजली. तो आत्ता पोचेल. काय म्हणेल अगोदर हॅपी बर्थडे सोना और लव्ह you सोना. तिची धडधड अजून वाढली. वन, टू, थ्री आत्ता बोलेल. ती अंक मोजत होती. तिची बेचैनी वाढली. पावलांचा आवाज मागे थांबला तसं तिने डोळे बंद केले. sangram, हा क्षण डोळ्यात नाही, ओठात कैद करायचा आता. तिने ठरवून टाकलं. आणि तिच्या कानांवर आलं, एक्सक्यूज मी. एक वेगळाच भारदस्त आवाजात हुकमी जबर असलेला आवाज. काय? तिने मागे वळून बघितलं. त्या लाल पिवळसर धूसर प्रकाशात तिने त्याच्याकडे निरखून बघितलं. जवळपास सहा फूट एक हात इंच वरही असेल. अथलेटिक बॉडी, त्या पिवळसर प्रकाशातसुद्धा दिसणारे हेझल कलर डोळे. थोडा मेसी असलेला फ्रिज हेअर कट, रेयल स्टबल दाढी, डार्क ब्ल्यू बॉडीटच टी आणि ऑलिव्ह ग्रे थ्री फोर्थ. पायात स्नीकर्स, एका हातात भल्या मोठं डायल्ड घड्याळ आणि दुसऱ्या हातात लेदरचं पायरेट ट्रेझर चार्म फक्त. कानात हेडफोन, हातातल्या बिअर बॉटलमधून सावकाश एक घोट घेत तो तिच्यासमोर उभा होता. ती गोंधळली. तिचा हात सावधतेने पर्सवर गेला. त्यात ते पेपर स्प्रे कायमचा असायचा. Who are you? तिच्या आवाजात आणि नजरेत धार होती. हॅशटॅग कबीर. हवेची एक झुळूक येऊन गेली. खांबावरून निसटून एक पडदा काही क्षण दोघांमध्ये हेलकावे खात राहिला.